नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन या चॅनलचा एक भाग म्हणून आपण कथा वाचन हा उपक्रम चालू केला आहे. या उपक्रमातली आजची कथा आहे विनिता ऐनापुरे लिखित फणसाचे गरे. विनिता ऐनापुरे यांच्या अपेक्षा या कथासंग्रहातली ही कथा आहे. ही कथा ऐका, आवडली तर जरूर लाईक करा, शेअरही करा आणि आमचा पुस्तक वाचन चॅनल आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केला नसेल तर तोही सबस्क्राईब करा. तर सादर आहे कथा फणसाचे गरे. आई, तुझी खूप आठवण येते. इतकी आठवण येते की असं वाटतं हे सगळं सोडून द्यावं आणि यावं पुण्याला परत. हे काही नको, फक्त आई हवी. पण सध्या तरी हे कसं शक्य आहे? अशा वेळी मी तुझी सगळी पत्र काढतो आणि वाचत बसतो. खरं सांगतो आई, तुझी पत्र इतकी छान असतात की तू माझ्याशी प्रत्यक्षच बोलतेस असं वाटतं. सुकुमारचं पत्र मी वाचत होते. वाचता वाचता डोळ्यात पाणी येत होतं. ते तसंच पदराने निपटत पुन्हा पत्रात आणखीन काय लिहिलंय हे पाहत होते. मधूनच हसायलाही येत होतं. एवढा मोठा झालाय, परदेशाला गेलाय, पण वेड्याचं किती प्रेम आहे आईवर असं वाटून मध्येच गैवरून येत होतं. कोणाचं चिरंजीवांचं पत्र वाटतं? बाहेरून येत चपला काढत यांनी विचारलं. हो अहो, सुकुमारचं पत्र आलंय. काय म्हणतायत? तो काय म्हणतोय हे सांगत बसण्याऐवजी सुकुमारचं पत्रच मी यांच्या हातात दिलं आणि स्वयंपाकघरात आले. अजून आमची जेवणं व्हायची होती. सुमेध तर केव्हाच जेवून गेला होता. आम्ही दोघंच राहिलो होतो. विचार केला, यांचं पत्र वाचून होईपर्यंत पानं तरी घ्यावीत. पाहिलंस, सबंध पत्रभर तुझंच वर्णन आणि आठवणी. म्हणे आई तुझी आठवण येते, तुला भेटावंसं वाटतं, आणखी नाही का वाटत? माझं मात्र कुठं नाव नाही. बाप मेलाय की जिवंत आहे याची एका शब्दाने चौकशी नाही. एवढा पैसा ओतून याला परदेशात पाठवला तेव्हा बापाची जरूर लागली आणि आता त्याला साधा एका शब्दानं बापाला नमस्कार सुद्धा करता येत नाही. तापून तापून हे बोलत होते. मी हळूच पुढे होऊन यांच्या हातातलं पत्र काढून घेतलं आणि यांना म्हटलं, चला जेवायला, स्वयंपाक केव्हाचा झालाय. कढी, फ्लॉवरची भाजी आणि गाजराचं लोणचं केलंय मुद्दाम. चला पान वाढते.
हे गुरगुरले आणि हातपाय धुवून आले. खसकन खुर्ची ओढून दणकन बसले. तेव्हाच म्हटलं, स्वारीचा पारा अजून चढलेला दिसतोय. जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. विनाकारण वादावादी आणि भांडणाला आमंत्रण नको. जेवण झाली. सुपारी तोंडात टाकून वर्तमानपत्र वाचत हे पलंगावर आडवे झाले. मीही टेबल आवरून झाकापाक करून बाहेर आले. समोरच सुकुमारचं पत्र पडलं होतं. ते पुन्हा हातात घेऊन मी त्यावरून डोळे फिरवायला लागले. मी काय करते इकडे यांचं लक्ष होतंच. मी पुन्हा पत्र वाचते आहे म्हटल्यावर पलंगावर आडवे झालेले उठून बसले आणि उशी हाताने आडवी पोटाशी धरत म्हणाले, त्या गधड्याला कळव, म्हणावं तुझा बाप मेला. बरं, आता पुन्हा तेच तेच किती वेळा बोलाल, झोपा. मी शक्य तेवढ्या शांतपणे सांगितलं, पण यांना या शांतपणाचाच राग आला. म्हणे किती वेळा तेच तेच बोलाल, झोपा. कशी झोप येईल मला? याच्याकरता मी झिजलो, पैसा खर्च केला आणि याचा माझ्यावरच राग. यांचा आवाज जसा चढायला लागला तशी मी समोरचं मासिक उचललं आणि बाहेर येऊन सोफ्यावर वाचत पडले. हातात मासिक होतं, डोळे त्या अक्षरांवरनं फिरत होते, पण डोळ्यांसमोर दिसत होता सुकुमार. अगदी लहान, म्हणजे 4-4.5 वर्षांचा. हातात पाटी घेऊन यांच्याकडे धावणारा. बाबा. काय रे? अभ्यास बाबा. बघू काय लिहिलंयस ते. यांनी सुकुमारची पाटी पाहिली आणि एकदमच हे ओरडले, अरे काय हे तुझं अक्षर? शी शी, जा जा जा, चांगलं अक्षर काढ. मला एकदमच हसू आलं. आमचं लग्न व्हायच्या आधी यांची 2 वेळा पत्र आली होती मला, तर यांचं अक्षर बघून माझ्या भावांनी आणि बहिणींनी इतकी चेष्टा केली होती की अक्के उद्या लग्न झालं की ही पत्र पाठवून त्यांनी काय काय लिहिलंय ते त्यांनाच विचार, काय ग हे अक्षर. या आठवणीनं मला आताही हसू आलं. स्वतःचं अक्षर असं आणि तेच हे सुकुमारला अक्षरावरून बोलत होते. माझं लक्ष सुकुमारकडे गेलं तर त्याचा बिचाऱ्याचा चेहरा गोरामोरा झाला होता. डोळ्यात पाणी जमा झालं होतं. मी त्याला माझ्याकडे ये म्हणून हात पुढं केले तर काही नको म्हणून झटक्यात मान फिरवत तो आत निघून गेला. आणि हे प्रसंग नेहमी घडू लागले. सुकुमारनं कोणतीही गोष्ट त्यांना दाखवली, काही सांगितलं की यांनी त्याच्या अंगावर खेकसावं. बरं, यांचा स्वभाव हिरवट म्हणावा तर तसंही नव्हतं, कारण सुलक्षणा आणि सुमेधशी हे कधीच हिरवटपणे वागत नसत. त्या दोघांशी बोलताना यांचा चेहरा अगदी प्रफुल्लित असे.
खरं तर सुकुमारपेक्षा सुलक्षणा 2 वर्षांनी लहान आणि सुमेध तिच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान, म्हणजे तिघही पाठोपाठची भावंड. पण यांना सगळ्यांचं सारखं कौतुक कधी करताच आलं नाही. आमची तिन्ही मुलं पहिल्यापासून अंगाने गुटगुटीत, खेळकर, पण त्यातल्या त्यात सुकुमार जास्त डोळ्यात भरण्याजोगा, चटकन कोणाचंही लक्ष वेधून घेईल असा. पण ह्यांना त्याचं कौतुक कधी वाटलं नाही. उलट ते त्याला सारखं हेडीस फिडीसच करत. सुकुमार चौथीतून पाचवीत गेला. पहिला नंबर आला म्हणून तो प्रगती पुस्तक घेऊन धावत धावतच घरी आला. येता येता दाराला पाय अडकून पडला. गुडघ्याला बरंच लागलं. प्रगती पुस्तक पाहून यांनी सांगितलं, चिरंजीव, पहिला नंबर आलाय हे ठीक आहे, पण नुसता पुस्तकातला किडा होऊ नका. जरा व्यायामाकडे लक्ष द्या, साधं धावता येत नाहीये आपल्याला. मलाही यांचा राग आला. असं वाटलं की सुकुमार काय यांचा सावत्र मुलगा आहे का रागराग करायला? काय हे यांचं बोलणं? तिन्ही मुलं आपलीच, मग हे असं का वागतात एकट्याशीच? पण मी स्वतःला एक पद्धत लावून घेतली होती की संसारात दोघांपैकी एकाचाच शब्द असावा, अर्थात तो ह्यांचाच. मग त्यापुढं आपण जायचं नाही, तरच घरात शांतता राहील. त्यामुळं मी यांच्यापुढे बोलले नाही, पण माझ्या मनाला ही गोष्ट लागली एवढं मात्र खरं. एरवी खरं पाहिलं तर आमच्या कुटुंबात, नातेवाईकांमध्ये, यांच्या मित्रमंडळीत हे अगदी आनंदी खेळकर स्वभावाचे मानले जात आणि खरंच ते तसे होते, अजूनही आहेत. आता आमच्या लग्नाला 25 वर्ष झाली. आमच्या लग्नाच्या वेळी ते ग्रॅज्युएट होते, प्रायव्हेट कंपनीत नोकरी होती, पगार बरा होता. त्यांनी त्यांच्या आणि माझ्या दोघांच्या आवडीनं चांगला 4 खोल्यांचा ब्लॉक घेतला, फर्निचर, रेडिओ, पंखे घेतले, तऱ्हेतऱ्हेची भांडीकुंडी घेतली, हौसे हौसेनं माझे दागिने, साड्याही घेत होते. नशिबानं मुलंही 3, 2 मुलं 1 मुलगी, असं सगळंच चांगलं होतं. वाईट होतं ते फक्त यांचं सुकुमारशी वागणं. तिन्ही मुलं आपलीच, त्यात सुलक्षणा मुलगी म्हणून, सुमेध धाकटा म्हणून लाडका. राहता राहिला सुकुमार. आधी तो मुळात थोडासा आळशीच. पण मी काय म्हणते, जगात काही कोणी आळशी नसतं का? वेळेल तुम्ही त्याला रागवा, धाक दाखवा, पण सारखंच कशाला बोलायला हवं? 6वी 7वी पर्यंत त्याचा पहिला नंबर टिकला आणि 8वीत कसा कोणास ठाऊक गणितात तो मागे पडला. बरं, स्वभाव आळशी, आपल्याला गणित का येत नाही हे तरी त्या मुलाने बघावं ना. पण तेही नाही. जेवढं येईल तेवढं करायचं आणि मोकळं व्हायचं. उरलेल्या वेळात क्रिकेट आणि वाचन. त्याला खेळताना पाहिलं की यांचं डोकं फिरायचं. म्हणायचे, बघ बघ, हा गदाडा गणितात मागे पडतोय, पण त्याच्याकरता त्याला काही प्रयत्न करावा असं वाटत नाही. सगळं लक्ष क्रिकेटमध्ये. मोठा क्रिकेटियरच होणार आहे ना.
बरं, अभ्यास करत असला तरी सारखं बसून शरीर सुटेल, जरा खेळायला जात जा. मला यांचं वागणं मोठं विचित्रच वाटायचं. किती वेळा मुलं घरात नसली की मी ह्यांना समजून सांगायची, पण यांच्या वागण्यात काही बदल व्हायचा नाही. आणि हे जितके त्याच्याशी तिरसटपणे वागत तितकी मी त्याला मायेने समजावून घेई, त्याचं कौतुक करी. परिणाम असा झाला की सुकुमार प्रत्येक गोष्ट मला सांगायला लागला आणि ह्यांना टाळायला लागला. पण त्याचं हे वागणंही मला पटेना. मी त्यालाही समजवायची, अरे सुकुमार, ते तुझे वडील आहेत, बोलले तर बोलू देत, अंगाला काही भोकं पडतात का बोलले तर. सुकुमार SSC pass झाला तो अवघे 65% मार्क मिळवून. आमची खूपच निराशा झाली, पण मी काहीच बोलले नाही. यांना मात्र राहावेना. ते बाहेरून आले तेव्हा मी मुलांना जेवायला वाढत होते. नुसते गिळा, जेवणापलीकडे आहेच काय भटुरडे साले, गिळतायत. एवढी पुस्तकं आणून दिली, काय उपयोग झाला? 65%? खाली मान घालायची वेळ आणली आणि इकडे शांतपणे जेवणावळी उठतायत. सुकुमार तसाच पानावरून उठून गेला. सुलक्षणा आणि सुमेधही कावरे बावरे झाले. यांना काय जरूर होती जेवताना बोलायची? मी सुद्धा सबंध दिवस जेवले नाही. संध्याकाळी हे बाहेरून आले ते हातात एक भली मोठी पिशवी घेऊनच. आल्या आल्या गुरगुरले, चिरंजीव कुठे आहेत? आत्ताच त्याचे मित्र आले होते, बाहेर गेलाय. हे घ्या चिरंजीवांना, म्हणावं तुमचं रिझल्टचं बक्षीस. पिशवीतून 2-3 कापडं पुढे टाकत हे म्हणाले. चिरंजीवांना म्हणावं कॉलेजमध्ये जायचंय ना, चांगल्या पॅन्ट शिवा. हे बोलण्याच्या अगदी रंगात आले होते. खरं म्हणजे मी चिरंजीवांना घड्याळच आणणार होतो, पण आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितलंय, घड्याळ हातात घालायचं ते एकदम दिवाळ सणाचं सासऱ्यांनी दिलं की मगच. माझ्या सासऱ्यांनी दिलं, त्याचंही सासरे देतील. मग म्हटलं चला चिरंजीवांना कपडे तरी करू. कशी आहेत कापडं? छान आहेत, पण मला आवडून काय उपयोग, त्याला आवडली पाहिजेत. त्याला त्याला कशाला विचारायचं? अगं मी कॉलेजमध्ये डिग्री घेऊन बाहेर पडलो तेव्हा वडिलांनी मला पहिली पॅन्ट शिवली. तोपर्यंत कॉलेजमध्ये सुद्धा शर्ट आणि पायजम्यावर जात होतो मी. आणि आता हौसेने कापड आणले पॅन्टला तर म्हणे त्याला पटलं पाहिजे. तुझ्या ह्या अशा लाड करण्यामुळेच तो बिघडलाय. यानंतर मात्र सुकुमार एकदम बदलला. तो आणि त्याचे मित्र यांनी अभ्यास आणि स्पोर्ट्स ही दोन्ही क्षेत्र दणाणून सोडली. इंटरला फर्स्ट क्लास मिळवून सुकुमार मेडिकलला गेला आणि वयाच्या 22व्या वर्षी डॉक्टरही झाला. चांगला 5.75 फूट उंच, सावळा, तरतरीत डॉक्टर झालेला माझा सुकुमार बघितला की मन उगीचच दाटून यायला लागलं.
सुलक्षणाही आता ज्युनियर BAला होती. अचानक तिचं लग्न तिच्याच कॉलेजमधल्या एका प्राध्यापकाशी जमलं आणि याच वेळेला सुकुमारला अमेरिकेची एक स्कॉलरशिप मिळाली. पण स्कॉलरशिप मिळाली तरी जायचा यायचा खर्च, त्यातून सुलक्षणाचा लग्नाचा खर्च, त्यामुळे काय करावं तेच सुचेना. ह्या बापलेकांचा तर 36चा आकडा. एक शब्द एकमेकांशी सरळ बोलतील तर शपथ. नुसते समोर आले तरी गुरगुरायला सुरुवात. सुकुमारनं जाहीर करून टाकलं, फर्स्ट प्रेफरन्स सुलीच्या लग्नाला द्यायला हवा, तेव्हा माझा विचार आपण पुढे ढकलू. का म्हणून? तुमचा बाप जिवंत आहे आणि खर्च करायला समर्थ आहे, तेव्हा चिरंजीव गो अहेड, तुमचा कार्यक्रम ठरवा तुम्ही. सुलक्षणाच्या लग्नानंतर महिन्याभरातच सुकुमार अमेरिकेला गेला. दोघांच्या आठवणीनं मला घर नुसतं खायला उठत होतं. सोबत होती ती फक्त यांची आणि सुमेधची. सुमेध सतत आपल्या मित्रांच्यात आणि यांचा स्वभाव हा असा, क्षणात ज्वालामुखी कधी उसळेल याचा नेम नाही. अगं ये उठ, चहा कर ना, का मी करू? अगं बाई, म्हणजे आठवणीत मी इतकी रमले होते, 4 वाजले तरी मला पत्ता नाही. डोळ्याचं पाणी पुसतच मी उठले. काय ग, काय वाचत होतीस? काही नाही हो, नुसतीच पडले होते. आज पोरांची फार आठवण होते, त्यामुळे कशात मन लागत नाही. माझ्यावर रागवलीस का? सुकुमारच्या पत्रावरून मी चिडलो म्हणून? त्यात नवीन काय आहे? नेहमीच सुकुमारवरून तुमची तणतण चालते. हे बघ सुधा, तू आज स्पष्ट आरोप केलास म्हणून बोलतो, ऐक. हे बघ, सुकुमार म्हणजे हुबेहूब माझ्या गुणावगुणांची प्रतिकृती आहे. मग स्वतःवर प्रेम करायचं की रागवायचं असंच ना? माझी तो प्रतिकृती आहे म्हणूनच तर मी त्याच्यावर रागवत होतो. लहानपणापासून माझा स्वभाव बरोबर असाच आळशी, हेकट, अभ्यास न करता मिळेल त्या मार्कांवर समाधान मानायचं. वडील किती चिडले तरी पर्वा नाही, जास्त मेहनत घ्यायची वृत्ती नाही. त्यामुळे माझ्याबरोबरची कष्टाळू मुलं बेताची बुद्धी असूनही जास्त मार्क घेत होती, पुढे सरकत होती आणि मी मात्र होतो तिथंच राहिलो. बरोबर तेच वागणं सुकुमारचं. माझे वडील चिडून नेहमी मला म्हणायचे, जितका मला छळतोस तितका तुझा मुलगा तुला छळेल. सुकुमारचं अक्षर प्रथम पाहिलं आणि बाबांचे ते उद्गार आठवले. एकच दुःख होतं की आपण जागच्या जागी राहिलो. आपल्या मुलाचं तसं होऊ नये म्हणून मी त्याला रागवत होतो. स्वतःच्या चुकांबद्दल जो राग मनात होता तो त्याच्यावर बाहेर पडत होता. पण मी हे त्याला सांगू शकत नव्हतो, कारण त्याला ते समजलं नसतं. यांचं बोलणं ऐकता ऐकता डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या आणि मी मनातल्या मनात सुकुमारला लिहायचं पत्र तयार करत होते. तुला वाटतं तसं तुझे बाबा दुष्ट नाही आहेत रे, त्यांचं प्रेम आहे तुझ्यावर, खूप प्रेम आहे.